एक प्रश्न असा आहे, शंकर लांजी साहेबांचा आहे. कृषी व ग्रामीण विकास पर्यटनासाठी PDCC बँकेकडून 6% व्याजदराने कर्ज मिळावे आणि विनातारण 5 लाखापर्यंत मिळावे. आपली कृषी पर्यटनची स्कीम आहे, त्याच्यामध्ये आपण कर्ज देतो, फक्त व्याजदर आहे, त्याच्याबाबत संचालक मंडळामध्ये आपल्याला थोडीशी याच्यावर चर्चा करावी लागेल. 10% आहे, 10% आहे, 10% आहे, तो 6 म्हणतोय. पुढचा विषय आहे की चेअरमन संचालक वळती विकास सोसायटीचा आहे, त्यांना नवीन रेशनिंगचा परवाना मिळण्यासाठी पुरवठा विभागाशी संपर्क साधतायत, पण त्यांना मिळत नाही, त्याच्यासाठी सहकार्य करावं असा विषय आहे. निश्चित सहकार्य करतो. महसूल विभागाशी संबंधित आहे.
हे वळती ज्यांचा प्रश्न विचारलेला आहे, मी स्वतः तहसील ऑफिसमध्ये त्याच्यामध्ये संपर्क साधलेला होता. त्याच्यामध्ये काही कागदपत्रांच्या त्रुटी आहेत. ते जे वळती सोसायटीचे सचिव आहेत त्यांनी त्या ठिकाणी जाऊन जी पुरवठा शाखा आहे त्या ठिकाणी काय अडचण आहे ते पहा, तुमचं ते काम होणार आहे ते. होय. तुम्ही आता सोमवारी सुट्टी, बुधवारी तिथे जा आणि मला फोन लावा, तिथून मी करून देतो ते काय नाही. दुसरा एक महत्वाचा विषय आहे देवगाव सोसायटीचा, तेच ना? हा देवा, तर ते बंद पडलेल्या दुग्ध संस्थांच्या मालमत्ता देवगाव सोसायटीला देण्यासंदर्भातचा हा प्रश्न आहे. मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो, ह्या देवगाव सोसायटीचे जी त्या देवगावमधली बंद पडलेली जी दुग्ध संस्था आहे तिची मालमत्ता देवगाव संस्थेला देण्यासंदर्भातचा प्रस्ताव पुण्यातल्या डेअरीच्या ऑफिसकडून जे राज्याचं डेअरीचं मुख्य ऑफिस आहे वरळीला, त्या ठिकाणी गेलेला आहे. त्या ठिकाणून तो पुढं मंत्रालयात गेल्यानंतर तुम्हाला ती मालमत्ता मिळणार आहे. त्यानंतर मी तुमच्या सभागृहाच्या ही निदर्शनास आणून देऊ इच्छितो, आंबेगाव तालुक्यातल्या 9 मालमत्ता आहेत अशा बंद पडलेल्या दुग्ध संस्थांच्या, त्या तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यावरती जी कारवाई आहे ती चालू आहे.
पुढचा विषय आहे की तालुक्यात 59 सोसायटी आहेत, परंतु सोसायट्यांमधले कर्मचारी कमी आहेत, सोसायट्यांमध्ये कर्मचारी नाही आहेत. केडरच्या अनुषंगाने साहेबांनी आता आपल्याला माहिती दिली, तर केडरची स्थापना झाल्यानंतर आपल्याला याच्यात काम करतो झाले. केडरची स्थापना झालेली आहे, नियम करायचं काम चालू आहे, ते झाल्यानंतर आपल्याला यात काम करता येईल. दिलेलं आहे बाबा, 69 गेलं. पुढं असाले आधी विकास संस्थेचा विषय आहे की त्यांच्या अनिष्ट तफावतीत संस्था होती, आता अनिष्ट तफावत कमी होत ती 17 लाखावरती आली आहे.
17 लाखाची अनिश्चित तफावत आलेली आहे, पण संस्थेचा वर्ग क असल्यानं मिळत नाहीये, तर तो नियम थोडा शिथिल करावा, हा आपण बोर्डापुढं विषय घेऊ शकतो, त्याच्यानंतर कारवाई करता येईल. पुढं कठापूर विविध कार्यकारी संस्था आहे, त्याच्यामध्ये रोखीनं कर्ज भरल्यामुळं आयकर विभागाची दंडाची नोटीस आलेली आहे, असा त्यांनी विषय घेतलेला आहे. आपण आत्ताच एक सगळ्या विकास अधिकारी किंवा झोनल ऑफिसरना सूचना केली आहे की तालुका लेवलला आपण इन्कम टॅक्सच्या संदर्भानं एक एक मार्गदर्शन याच महिन्यामध्ये पूर्ण करणार आहोत. एक चांगले CA आपल्याला यामध्ये मार्गदर्शन करतील. आपल्या तालुक्याची मीटिंग 19 तारखेला आहे, त्या 19 तारखेच्या मीटिंगमध्ये आपल्याला ह्याच्यावरचं मार्गदर्शन आम्ही निश्चित देऊ. पुन्हा कर्जमाफीच्या अनुषंगाने विषय आहे. विकास सोसायटी आर्थिक संकटात कर्जमाफी होईल, वसुलीसाठी योग्य प्रयत्न होत नाहीत, असा एक पिंपळगाव सोसायटीचा जुन्नर तालुक्यातला विषय आहे. पुढे आहे ते कर्जमाफीचा विषय आहे. कर्जमाफीपैकी ज्या 50,000च्या प्रोत्साहनमध्ये अडकलेल्या संस्था आहेत किंवा न मिळालेल्या आहेत, ते त्यांच्या सोसायटीला मुखई 310 पैकी 167 लोकांना मिळाले आणि 133 लोकांना मिळालेले नाही आहे. त्याच्याबाबत सुद्धा काही मयत किंवा इतरची कार्यवाही चालू आहे किंवा 3 वर्षात एकदा दोनदा घेऊन परतफेड केलेला होता, त्याच्यामध्ये सुद्धा शासनानं थोडासा निर्णय घेतलेला आहे आणि 1 वर्षातच घेऊन परतफेड केली त्यांनाही सुविधा दिलेल्या आहेत, तर त्याच्यावरचंही कामकाज शासन पातळीवरती चालू आहे. 3% व्याज रक्कम 21-22ची मिळालेली नाही आपण म्हटलेलं आहे.
हॅलो.
आता साहेबांनी सांगितलं की त्याच्या संदर्भातली राज्य शासनाची रक्कम लवकरच बँकेकडे वर्ग होईल आणि ह्यातून आपलाही प्रश्न सुटेल.
मग आत पाठीमाग आहे ना, एक काम कर ना,
151 उद्योग संदर्भातलं किंवा संस्था
एक काम कर, पुढे ये एकदम, पुढे
संगणकीकरण होणे गरजेचं आहे असं म्हणलेलं आहे.
पुढे ये एकदम.
आता संस्थांचं संगणकीकरणाचं कामकाज केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या चालू आहे आणि 151 संस्थांच्या बाबतचा थोडीशी माहिती आता दिली आहे, एक पुस्तिका दिली आहे आणि ह्याची कार्यशाळा पुन्हा एकदा आपण तालुका स्तरावरती आयोजित करूया.
पहिल्या पहिल्या लाईनला ये ना तू. ये पुढे, काम आहे.
पुढे आदिवासी विकास संस्थांसंदर्भातला आहे. जांभोरी आदिवासी भागातील आदिवासीच्या विविध कार्यकारी संस्थांचा सध्याच्या परिस्थितीत बळकटी करण्यासाठी देखभाल व्यवस्थापन खर्च मिळणे गरजेचं आहे. थकीत कर्जदार यांच्या वसुलीसाठी ठोस निर्णय होऊन कार्यवाही झाली पाहिजे. संस्थांना स्वतःच्या भागभांडवलाचा निधी उपलब्ध होणे गरजेचं आहे. मध्यम मुदतीतील म्हैस पालन कर्जासाठी नाबार्ड अनुदान मिळणे गरजेचं आहे. आता हे नाबार्ड अनुदान होतं ते व्हेंचर कॅपिटल स्कीम खाली होतं, ती योजना नाबार्डची सध्या बंद झालेली आहे. सक्षमीकरणाचे प्रस्ताव आहेत ते AR साहेबांकडे आपण पाठवलेले आहेत, त्या माध्यमातून पैसे मिळतील. दुसरा एक विषय आहे की गणेश सोसायटीचा विषय आहे की सातबारा खरीपात आणि रब्बीच्या वेळेला 2 वेळा वेगवेगळा घेतला जातो, पुन्हा पुन्हा घेतो, तर त्याच्यावरही मार्ग काढता येईल. एकच सातबारा फक्त 3 महिन्यात आपण घेतो एवढ्यासाठीच की त्यात काही बदल झाला असला जमिनीच्या ह्याच्यात तर तो निदर्शनास यावा एवढ्यासाठीच घेतो, त्याच्यावरही मार्ग काढता येईल.
पुढं आहे की ऑफिस, संस्थांच्या ऑफिससाठी बापूसाहेब गावडे विकास संस्था संस्थांच्या ऑफिससाठी बँकेमार्फत जागा किंवा ऑफिस मिळण्याच्यासाठी बँकेनं त्यांना निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची मागणी आहे. आता आपण सध्या कर्ज किंवा भाडे ॲडव्हान्स स्वरूपात उपलब्ध करून देतो, असं डायरेक्ट निधी आपल्यामार्फत सध्या दिला जात नाही. शैक्षणिक कर्जाच्या बाबतीत असं आहे की आपला जो व्याज आकारणी आहे ती दरमहा आणि दर महिन्याला वसुली झाली पाहिजे. पण आयरॅक नॉर्म ज्याला म्हणलं जातं इन्कम रेकग्निशनचे, त्याच्यामध्ये बिगर शेतीचे जेवढे जेवढे नॉन फॉर्मचे कर्ज व्यवहार असतात, हाऊसिंग असू द्या, शैक्षणिक असू द्या, कोणतंही, तर त्याची दरमहाचं EMI किंवा व्याज आकारणी व्हावं असं अपेक्षित आहे, त्यामुळे ती तशी करावी लागते. धन्यवाद.